पाप्यांनो धरा त्याचे पाय, त्यजूनी पापे घोर, भिडूनी त्याशी फळ काय, तो धन्य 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 राजा थोर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय 12 आणि वचन 42 मध्ये प्रभू येशू ख्रिस्त लोकसमुदायास अशा प्रकारे म्हणताना आम्ही पाहतो, दक्षिणेकडची राणी न्यायकाळी या पिढीबरोबर उभे राहून हिला दोषी ठरवेल, कारण ती शल्मोनाचे ज्ञान ऐकण्यास पृथ्वीच्या सीमेपासून आली आणि पहा, शल्मोनापेक्षा थोर असा एक येथे आहे. न्यायकाळी या पिढीबरोबर उभे राहून हे वचन निनवेच्या लोकांसाठी उद्देशून वापरले गेले आहे आणि तसेच दक्षिणेच्या राणीकरिताही वापरले गेले आहे. न्यायाचा दिवस ही ती वेळ आहे ज्या दिवशी प्रत्येक मनुष्याला न्यायाकरिता सामोरे जावे लागेल, कारण देवाने मनुष्याला घडविताना कोमल व निर्मल असे बनविले होते, परंतु निर्माणकर्त्या देवाच्या आज्ञांचे उल्लंघन करून मनुष्याने देवाविरुद्ध पाप केले. म्हणूनच देवाने प्रत्येक पापी मनुष्याकरिता न्यायाचा दिवस ठरविला आहे. जेव्हा तो देवासमोर उभा राहील तेव्हा त्याचे न्यायाचे पुस्तक उघडले जाईल. त्यावेळेस प्रत्येक मनुष्याचे पाप त्याच्यासमोर उघडकीस येईल व त्याबद्दल त्याला नरकदंड ही शिक्षा प्राप्त होईल. या शिक्षेपासून मनुष्याला वाचविण्याकरिताच प्रभू येशू ख्रिस्त या जगात देहधारण करून आला व त्याने सर्व मानवजातींच्या पापांचे ओझे स्वतः वधस्तंभावर वाहून नेऊन मानवजातीकरिता वधस्तंभावर बलिदान दिले. तो मरण पावला व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी गौरवाने जिवंत झाला आहे. यासाठीच की जो कोणी त्याचवर विश्वास ठेवतो व त्याला आपल्या जीवनात प्रभू आणि तारणारा म्हणून त्याचा स्वीकार करतो, त्याच्या पापांची क्षमा होऊन त्याचे तारण व्हावे. तुम्हीही प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाद्वारे देवासमोर शिक्षेकरिता उभे राहू नये, हीच तुमच्यासाठी देवाकडे आमची प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
तो धन्य राजा थोर, तो धन्य राजा थोर, तो धन्य राजा थोर, तो धन्य धन्य राजा थोर.